मित्रांनो, आम्हाला चिंबोऱ्या भेटल्या आता. आम्ही याला खेकडे म्हणता हो का. बघा किती खेकडे आहेत. बाप रे बाप, खेकडे. आणि ह्याच्यात मासे. हे बघा, आता मस्तपैकी जाऊन फर्स्ट क्लास आमचे मामा स्वयंपाक करते तर मस्त हा फेक हाणणार आहो आम्ही हो का.
<laughs> लय भुकेले.
लय भुकीजले तर तोंड बघा.
सकाळी आली तर.
सकाळी आले तर.
नुसतं एका राईसवर.
राईसवर दिवस घातला. तिकडं आहे हो का लोकेशन. चला तुम्हाला दाखवतो.
आता पुढचे पोरं पुढचे गेले असतील.
पुढचे दाखवतो तुम्हाला. पोरं गेलेत पुढं. चला आपण जाऊया पोरांच्या माग. माझ्याकडे ओझं देऊन गेलेत मित्रांनो.
शहाण्या माणसाकडे.
दिवसा आलो होतो बघा, पूर्ण दिवस गेला, 6 वाजले.
कामाला गेले म्हणून.
<laughs> सुट्टीचा फायदा. ते बघा आमचे मित्र तिकडं थांबलेत आमचं परेशानी बघत. लय आगाव आहेत मित्र. आणि हो बघा हे आमचे दुसरे मित्र शेतानं कसं येईल तर मासे पकडून. बघा मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला? आता आम्ही इकडून चालू आहे घराकडे. आता गेल्यानंतर आम्ही स्वयंपाक करतानाचा एक व्हिडिओ बनवणार आहोत, तुम्हाला दाखवतो नंतर आता. हो का.
तिकडे.
Hi friend.
Hi family.
Hi family.
या मासे.
लगेच उचलते माहिती का व्हिडिओ?
काय ह्याच्यात? ह्याच्यात काय?
हाय फॅमिली. लगेच टाकते त्याला उचलून अकाउंट व्हिडिओ. ह्याच्यात दाखवा, ह्याच्यात काय आहे, ह्याच्यात दाखवा.
बघा का खेतडे.
अबे काय काय खिचडी दाखव.
ते तिकडे काय करायला.
मित्रांनो, तो काय एक मुलगा तिथं पाणी टाकत.
काय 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 झाडाला पाणी देत आहे. मीठ झाला.
एकीकडे माशाचा जीव घेत आहे आणि दुसरीकडे झाडाला पाणी देत आहे.
चला आता घरी गेल्यानंतर आम्ही स्वयंपाक बनवत असताना तुम्हाला दाखवता. हो का, इकडे थांबवेल तर आम्ही गाड्या सगळ्या.
मासे घेऊन जायले.
दे माशाचं.
बाटली आहे की.